नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे आपलं Bright Beauty Eat Tasty. तर आज आपण एक ब्युटी टिप बघणार आहोत. तर सर्वांनाच गोरं आणि सुंदर व्हावं वाटतं. खूप जण मला विचारतात, तुम्ही एवढ्या गोऱ्या कशा किंवा तुमची स्किन एवढी ग्लोईंग कशी, आणि सर्वांनाच ते आवडते. तर प्रत्येकाला वाटतं आपण गोरं दिसलं पाहिजे, छान दिसलं पाहिजे, आपली स्किन छान ग्लोईंग स्किन असली पाहिजे. आणि आता उन्हाळा चालू होता, एप्रिल मे मध्ये आपण उन्हात फिरलो, आपले काम, शाळा, कॉलेज सर्व चालू होतं. तर उन्हामुळे सनबर्न किंवा त्वचा आपली टॅन होते, काळवंडते आणि मग आपल्याला सर्वांनाच वाटत असतं की ग्लोईंग त्वचा पाहिजे, स्पॉटलेस त्वचा पाहिजे. तर सर्वांनाच आपण सुंदर दिसावं, आपली स्पॉटलेस किंवा फ्लोलेस त्वचा असावी, ग्लोईंग स्किन असावी असं वाटतं आणि सर्वांनाच गोरं होण्याचं आकर्षण असतं. तर हे सर्व करण्यासाठी तुम्हाला खूप महागडे पावडर, क्रीम किंवा प्रॉडक्ट वापरण्याची गरज नाही. तर आपण हे सर्व मिळवणारच आहोत, तेही अगदी घरातल्या आपल्या घरगुती साहित्यामधून, जे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे इझिली अव्हेलेबल असतात, ते घेण्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागत नाही. आणि आज आपण जे प्रॉडक्ट बघणार आहोत, ग्लोईंग स्किनसाठी आपण जे क्रीम बघणार आहोत, त्यासाठी जे आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार आहे ते सर्व आपल्या घरातच अव्हेलेबल असतात आणि ते तुम्ही डेली वापरू शकता. आणि ते प्रॉडक्ट असे आहे की फक्त त्वचेला लावूनच तुम्ही तुमचं सौंदर्य त्याच्याने टिकून राहणार नाही किंवा वाढणार नाही, तर ते तुम्ही शरीरातही घेतलं म्हणजे रोज त्याचा यूज केला, खाण्यात आपण यूज करतो त्याचा, तर ते तुम्ही अधिकाधिक घेतलं तरी तुमचं सौंदर्य त्याच्याने वाढणार आहे. तर तुम्हाला तुमचं सौंदर्य वाढवायचं असेल तर हे सर्व प्रॉडक्ट तर आपण बघणारच आहोत, पण खरं सौंदर्य जर कशात असेल तर ते तुमच्या हॅपी असण्यात आणि आनंदी आणि सॅटिस्फाईड किंवा समाधानी असण्यात आहे. आणि आपण जर समाधानी असू, आनंदी असू तर आपोआपच आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो येतो, त्याच्याने तुम्ही अधिक सौंदर्यवान दिसता. पण तरी तुम्हाला वाटतं की आपली त्वचा ग्लोईंग पाहिजे, आपण सुंदर गोरं दिसायला पाहिजे, तर त्यासाठी आपण एक नवीन प्रॉडक्ट बघणार आहोत. तर चला तर मग बघूया त्याची काय रेसिपी आहे किंवा त्याची कशी प्रोसेस आहे.
आज आपण येथे बनवणार आहोत महाराणीज गोल्डन फेस पॅक. यासाठी येथे मी घेतलेले आहे एक काचेची वाटी, त्यामध्ये मी एक चमचा घेतलं आहे तांदळाचं पीठ. यानंतर आपण येथे घेणार आहोत एक चमचा डाळीचं पीठ. यानंतर यामध्येच आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे अर्धा चमचा हळद. तर येथे मी अर्धा चमचा हळद घेत आहे. आता मी यात ॲड करणार आहे 2 चमचे दही.
आणि सर्वात शेवटी आपल्याला येथे घ्यायचं आहे 1 चमचा मध. तर ह्या सर्व वस्तू आपण एकत्र केल्यानंतर त्या व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे, त्याची छान अशी पेस्ट बनवायची आहे. आणि तुम्ही जर हेच प्रमाण घेतलं तर त्याची बरोबर आपल्याला हवी तशी घट्टसर पेस्ट तयार होणार आहे. तर या प्रकारे आपण ते सर्व एकजीव करून त्याची घट्टसर पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर येथे आपला महाराणीज गोल्डन पॅक तयार आहे. तर यामध्ये आपण जे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत ते हजारो वर्षांपासून आपल्या खाद्य संस्कृतीत किंवा सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापरले जातात. तर यातले जर पहिलं इन्ग्रेडियंट आपण बघितलं तर ती म्हणजे हळद. हळद देखील हजारो वर्षांपासून आपल्या सौंदर्य प्रसाधनांमध्ये आणि आपण खातानाही आपल्या खाद्यपदार्थांमध्ये ती अप्लाय करतो, कारण तिच्यामुळे आपले स्किन डिसीजेस असो किंवा इतर काही आजार ते सर्व बरे होतात. आणि याचं एवढं महत्त्व आहे सौंदर्य प्रसाधनांमध्ये, म्हणूनच कदाचित आपल्याकडे लग्नाच्या आधी हळदी समारंभ असावा आणि ही हळद लावून आपली त्वचा किंवा स्किन ग्लो होत असेल आणि ज्याप्रमाणे आपले त्वचा किंवा आपण सुंदर दिसू किंवा उजळू त्याचप्रमाणे नंतर आपलं आयुष्य उजळून निघावं म्हणून कदाचित हा समारंभ आपण आयोजित केलेला असेल. अर्धा तासानंतर आपण पाहू शकता हा फेस पॅक जो आहे असा सुकलेला आहे. यानंतर आपल्याला याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर गरम पाण्याने तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला इथे दिसतोय फरक. आता मी गरम पाण्याने हात धुतलेला आहे. तर जिथे आपण ते पेस्ट अप्लाय केलेली आहे तिथली त्वचा अगदीच मुलायम, सॉफ्ट आणि गोरी दिसते आणि दुसरीकडची काळवंडलेली आहे. तर अशा प्रकारे हा जो गोल्डन फेस पॅक आहे हा तुमच्या ग्लोईंग स्किनसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर नक्की ट्राय करा.
तर कसं वाटलं हे महाराणी गोल्ड पॅक? कारण हे मी स्वतः यूज करते. तर तुम्हाला अशीच नितळ त्वचा, glowing skin आणि स्पॉटलेस स्किन हवी असेल, टॅन रिमूव्ह करायचे असेल आणि सौंदर्यवान दिसायचं असेल तर हे जे क्रीम आहे महाराणीज गोल्डन पॅक ते तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस अवश्य वापरा आणि बघा त्याचा इफेक्ट आणि आम्हालाही कळवा. तर ह्या गोल्डन पॅकमध्ये आपण जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहे म्हणजे दही असेल किंवा मध असेल, हे तुम्ही स्वतः म्हणजे रोज घेतलं एक एक चमचा तरी ते तुमच्या त्वचेसाठी आवश्यकच आहे. फक्त बाहेरूनच लावल्याने आपलं सौंदर्य वाढणार नाही, तर ते तुम्ही आहारातही त्याचा समावेश केला पाहिजे. आणि याबरोबरच तुम्ही दूध पिले पाहिजे, वेगवेगळे फळं किंवा सीझनेबल ज्या भाज्या असतील त्या सर्वांचं सेवन केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाणी जास्त पिलं पाहिजे, कारण जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढी आपली त्वचा शुद्ध होत राहते आणि त्याचा आपल्या सुंदर दिसण्यावर खूप परिणाम होतो. म्हणून हे पाणी जे आहे ते आरोग्यासाठी चांगलं आहे आणि सुंदर त्वचेसाठी देखील चांगलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे गोल्डन पॅक यूज करून अधिकाधिक सौंदर्य किंवा glowing skin मिळवा आणि आनंदी राहा, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही आर्टिफिशियल प्रॉडक्टची गरज पडणार नाही. तर भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओ. तोपर्यंत keep smiling and bye bye.